मकर राशि एकतीस ऑगस्ट रहस्यमय बातमी, आनंदाश्रूंनी डोळे भरून येतील. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा काळ तुमच्या जीवनात साधा नसून अत्यंत महत्त्वाचा, नियतीने ठरवलेला आणि दैवी संकेतांनी भरलेला आहे. शनी महाराज हे तुमचं स्वामी असून ते कधी कठोर परीक्षा घेतात, तर कधी अविश्वसनीय अशी कृपादृष्टी देतात. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या मनात अस्वस्थता होती, काही प्रश्नांची उत्तरे सापडत नव्हती. दोन वादळ येण्यासाठी येण्याआधीची शांतता होती, पण आता हा काळ संपतो आहे. ऑगस्टपासून आकाशात एक विशेष ग्रहसंयोग तयार होत आहे. गुरु, शनी, चंद्र आणि शुक्र यांच्या परस्पर प्रभावामुळे तुमच्या जीवनात असे बदल घडणार आहेत जे तुम्ही आयुष्यभर विसरू शकणार नाही. उद्या एकतीस ऑगस्ट या दिवशी तुम्हाला फक्त आनंदच देणार नाहीत, तर डोळ्यातून आनंदाश्रूही आणतील. हा काळ म्हणजे तुमच्या संघर्षाचा शेवट आणि नवा देश सुरू होण्याचा प्रारंभ आहे. ब्रह्मदेव जणू तुमच्यासाठी विशेष योजना उघडत आहेत. जे स्वप्न तुम्ही दीर्घकाळ बघत आला होता, जे अडथळे तुम्हाला थकून टाकत होते, ते आता वितळून जातील. म्हणूनच एकतीस ऑगस्ट रविवार हा काळ तुमच्या जीवनात काळ्या दगडावरची रेघ ठरणार आहे. मकर राशी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पाच मोठ्या रहस्यमय बातम्या. एक. अचानक आलेला आर्थिक लाभ, नशिबाचा दरवाजा उघडणार. एकतीस ऑगस्ट हा दिवस तुमच्या जीवनात आर्थिक पातळीवर गूढ बदल घडवून आणू शकतो. ज्या ठिकाणी पैसा अडकलेला होता, जसे की जुने करार, कोर्ट केसेस, बँकेचे व्यवहार किंवा एखाद्या जमिनीचा व्यवहार, तो अचानक मंजूर होण्याची शक्यता आहे. ज्यांनी दीर्घकाळापासून प्रयत्न करूनही लाभ मिळवला नाही, त्यांना आता जणू वरून आलेल्या आदेशाने तो लाभ मिळणार आहे. हा काळ पैसा फक्त हातात पडणार नाही, तर त्यातून घरातून समृद्धीचा नवा अध्याय सुरू होईल. हा लाभ तुम्हाला जणू जाणवून देईल की कधीकधी उशीर होतो, पण नियती तुमच्यासाठी योग्य वेळ ठरवते. दोन. कौटुंबिक पातळीवर मोठा दिलासा, घरातील गोंधळ मिटणार. एकतीस ऑगस्टच्या सायंकाळी चंद्र तुमच्या चौथ्या भावातून जात असल्याने घरगुती प्रश्न मिटणार. गेल्या काही दिवसात घरात त्यांना मतभेद, वाद किंवा निर्णयाचा गोंधळ असेल तर तो आता संपेल. खरेदी, नूतनीकरण किंवा स्थलांतराबाबत जे प्रश्न अडकलेले होते त्यावर अंतिम निर्णय होईल. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती तुम्हाला दिलासा देणारी बातमी सांगतील, जी घराच्या सुरक्षिततेसाठी संबंधित असेल. घरगुती समस्या सोडवल्यावर तुमचं मन हलकं होईल आणि तुम्हाला वाटेल की माझ्या घराचा आशीर्वाद माझ्या मागे ठामपणे उभा आहे. तीन. प्रेमसंबंध, वैवाहिक जीवनात नवा टप्पा, मनातील गुप्त इच्छा पूर्ण होणार. या दिवशी तुमच्या मनातल्या नाजूक भावनांसाठी खास आहे. अविवाहित मकर राशीवाल्यांना अचानक विवाहाची चांगली बातमी मिळेल. या जोडप्यांमध्ये प्रेम होतं, पण घरच्यांची संमती मिळत नव्हती. तिथे सकारात्मक बदल होईल. पती पत्नीमध्ये असलेले गैरसमज दूर होतील आणि एकमेकांबद्दल विश्वास परत निर्माण होईल. या दिवशी आलेली प बातमी तुम्हाला जाणवेल, हे प्रेमातले खरे सुख म्हणजे एकमेकांच्या सोबतीने पुढे जाणे. चार. करिअर आणि सन्मानात जे समाजात मान मान सन्मान वाढणार. या दिवशी व्यावसायिक जीवनात चमत्कार घडवून आणू शकतो. नोकरीत ज्यांची बढती अडकली होती त्यांना अचानक ती मिळण्याची शक्यता आहे. एखादा मोठा प्रोजेक्ट, करार किंवा वरिष्ठांकडून विशेष जबाबदारी तुमच्याकडे सोपवली जाईल. व्यवसाय करणाऱ्यांना बाहेर लोकांकडून विश्वासाने भागीदारी मिळेल, जे तुमच्या आयुष्याला नवी दिशा देतील. विद्यार्थ्यांना स्पर्धा, मुलाखत किंवा परीक्षेत मोठे यश मिळू शकते. या यशामुळे तुम्ही फक्त स्वतःसाठीच नाही तर कुटुंबासाठी आणि समाजासाठीही अभिमानाचा कारण ठराल. पाच. आध्यात्मिक आनंदाने देवतत्व संकेत. आयुष्याचा मार्ग बदलणार. या दिवशी फक्त भौतिकच नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अत्यंत खास आहे. या दिवशी तुम्हाला एखाद्या देवस्थान, स्वप्न, ध्यान किंवा गुरुजनांच्या वाणीमधून असा संदेश मिळेल की तुमचं मन भारावून जाईल. जे प्रश्न खूप काळापासून तुम्हाला त्रास देत होते त्यावर अचानक एक उत्तर सापडेल. देवदत्त संख्या तुम्हाला सांगतील की आता तुमचं दुःख संपलं आहे आणि नवा अध्याय सुरू होत आहे. हा अनुभव इतका प्रबळ असेल की डोळ्यातून अश्रू अनावर होतील, पण ते दुःखाचे नव्हे तर गाढ आनंदाचे असतील. हा आध्यात्मिक संदेश तुमच्या आयुष्याचं खरे वळण ठरेल. अंतिम संदेश. एकतीस ऑगस्ट या दिवशी मकर राशीला मिळणाऱ्या या बातम्या खऱ्या अर्थाने काळ्या दगडावरची रेघ असेल. संघर्ष संपतो, हे नव्या प्रवासाची सुरुवात होते. दिवस तुम्हाला फक्त भौतिक सुख नाही तर मनशांती, कुटुंबाचा आधार, प्रेमाचा दिलासा, करिअरची उंची आणि दैवी संकेत हे सर्व एकत्र देऊ शकतील. आता पाहूयात शुभ उपाय. मकर राशीचे भाग्य अधिक बळकट करण्यासाठी एकतीस ऑगस्ट या दिवशी तुम्हाला नियतीची गोड भेट देणार आहे. मात्र ही भेट आणखी शुभ होण्यासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय करण्यात अत्यंत महत्त्वाचे आहे. एक. श्री विष्णू सहस्त्रनामाचा जप. रोज सकाळी किंवा संध्याकाळी शांतपणे बसून विष्णू सहस्त्रनाम पठण करा. यामुळे मनातील अस्वस्थता नाहीशी होईल आणि तुमच्या प्रयत्नांना दैवी आधार मिळेल. दोन. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. विशेषतः एकतीस ऑगस्टला संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा पिंपळाखाली लावल्यास शनीची कृपा प्रबळ होते. तुमच्यावर असलेली नकारात्मक ऊर्जा प्रभाव वितळून जातो. अन्नदान आणि वस्त्रदान. या दिवशी गरीब किंवा गरजू लोकांना अन्नदान करा. शक्य असल्यास वस्त्रदानही करा. हा उपाय तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन घडवून आणेल. चार. कुटुंबातला गोंधळ संपवण्यासाठी घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या चरणी पाणी अर्पण करून नमस्कार करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. पाच. ध्यान आणि प्रार्थना. एकतीस ऑगस्टच्या रात्री ध्यान करा. डोळे मिटून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपा. यावेळी तुम्हाला गोड संकेत मिळण्याची शक्यता आहे.
काळ्या दगडावरची रेख. एकतीस ऑगस्ट हा काळ मकर राशीसाठी सामान्य नाही. हा काळ म्हणजे आयुष्यातील जुन्या अध्यायाचा शेवट आणि नव्या अध्यायाची सुरुवात आहे. पैसा, कुटुंब, प्रेम, करिअर आणि अध्यात्म या सर्व क्षेत्रात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत, ज्यामुळे गेल्या काही काळात तुम्हाला जे दुःख, संघर्ष आणि अस्वस्थता भोगावी लागली ते आता संपून नवीन आशेचा पहाट उगवेल. हा काळ खऱ्या अर्थाने आनंदाश्रूंचा काळ असेल. म्हणूनच या दिवसांत हलकं समजू नका. जे काही घडेल ते नियतीने ठरवलेलं असेल आणि तुमच्या पुढच्या आयुष्यावर खोल परिणाम होणार आहे. शेवटचा संदेश, नियतीची खरी भेट. प्रिय मकर राशीच्या लोकांनो, शनी महाराज तुम्हाला कठीण परीक्षा देतात, पण जेव्हा ते कृपा करतात तेव्हा त्यांच्या आशीर्वादाची ताकद अतुलनीय असते. एकतीस ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला जाणवेल की ब्रह्मदेवाने तुमच्या हातात नवजीवन प्रवास दिला आहे. या काळात आलेल्या बातम्या तुमचं आयुष्य बदलून टाकतील. डोळ्यातून अश्रू येतील, पण ते अश्रू दुःखाचे नसतील, तर समाधान, कृतज्ञता आणि आनंदाचे असतील. म्हणूनच लक्षात ठेवा, काळोख नंतरची पहाट नवीन तेजस्वी असते आणि आता ती पहाट तुमच्या दारात येऊन ठेपली आहे. वरील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.